नमस्कार, मी पत्रकार प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर नवभारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये ओबीसी बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब होनमाने इथे उपस्थित आहेत, तसेच तालुका अध्यक्ष हाजी मलंग नदाफ हे देखील उपस्थित आहेत. आपणा दोघांचे मी स्वागत करतो. होनमाने साहेब, एकंदरीत आमच्या प्रेक्षकांना आपली राजकीय पार्श्वभूमी काय त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मी सुरुवातीला माझं ज्या वेळेला मी राजकारणामध्ये आलो, प्रथमतः मी राजकारणात येताना राजकारण करायचं नाही, समाजकारण करायचं ठरवून आलेलो होतो. पण त्याला दिशा राजकारणाचं मिळालं पुढं पुढं. मग काही नेते मंडळी, तुम्ही असं करू नका, आमच्या पक्षात या. मला एक जिद्द होतं. अगोदर मी खरा काँग्रेसचाच, मी अगोदर मी चड्डीवर फिरत होतो तेव्हापासून मी काँग्रेसचा होतो. पहिला मतदान नव्हतं बस त्यावेळेला. मग काही कार्यकर्ते त्यांच्यातले काय म्हणले, मी प्रचारला जात असताना त्यांच्या गाडीत बसल्यानंतर मग मला ते गाडीतून उतरवले गेले. तेव्हा मी ठरवलो की बाबा आपण काय तर होऊन दाखवायचं यात. मग त्यावेळेला मी शिवसेना निवडलो.
त्यावेळी 18 वय पूर्ण होतं तुमचं?
नाही नाही, माझं पहिला मतदान शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. अजूनही त्याच्यावर माझं प्रेम आहे. परंतु पुढं पुढं हे सगळे पक्ष एका दोन, दोघां दोनाला तीन आणि त्यात सगळे जातीय मतभेद हे वाढल्यामुळे मी सगळ्या पक्षांना जय महाराष्ट्र केलो. मग निवांत राहावं, समाजकारण करायचं माझी इच्छा होती. परत परत आमचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांचं मला फोन आलं, मुंबईला या. मग ते आमचे मनीषा वाघमोडेताई म्हणून आहेत, त्यांच्या ह्याच्यामुळे मी प्रकाश अण्णांकडे गेलो. गेलो असता माझ्या गळ्यात ताबडतोब त्यांनी जिल्हाध्यक्षाची माळ टाकले. मग पुढं आता हळूहळू माझा एकच विचार आहे, मी भले राजकारणात असलो तरीही माझं राजकारण शून्य आणि समाजकारण 100% हे करण्याचं माझं ध्येय आहे.
एकंदरीत काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षानंतर शिवसेना आणि आता ओबीसी बहुजन आघाडी, हा प्रवास तुमचा आहे.
हो,
तर आता दोन पक्षांमध्ये तुम्हाला थोडेफार वाईट अनुभव आले, काही चांगले अनुभव आले. ओबीसी बहुजन आघाडी हा पक्ष निवडावा असं का वाटलं तुम्हाला?
साहेब, ओबीसी बहुजन आघाडी असं आहे, हे बहुजनांचा पक्ष आहे.
यात बहुजन ओबीसी लोक सर्वांनी मिळूनच एकंदरीत सर्वांचं ओबीसी जनांचं हे घर आहे. ह्या घरात सगळे सामावले जातात, ह्यात मतभेद होत नाही,
सर्व धर्म समभाव.
समभाव. आणि आमचे हाय कमांडर प्रकाश अण्णा शेंडगे यांच्याजवळ मूळतः त्यांनी अजिबात करू देत नाही, ते
जातीभेद वगैरे नाही त्यांच्याकडे.
अजिबात नाही. त्यांनी आम्हाला सक्त ताकीद दिलेले आहे, तुम्ही धनगराचे आहात, प्रत्येक पदाधिकारी धनगराचे निवडायचं नाही, तालुक्यात वेगवेगळ्या जातीचे समाजाचे पाहिजे. असं म्हणल्यानंतर मला बी ते बुद्धीला पटलं, मग मी जोमानं काम ह्यात चालू केलं.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, तर आपल्या पक्षाकडून कुठे कुठे उमेदवारी देण्यात आली आहे?
सर, आता सांगायचं म्हणलं तर आम्हाला वेळ कमी होता. आता या माझ्याच तालुक्यामध्ये दक्षिण सोलापूरमध्ये आता काही आम्ही कार्यकर्ते निवडलेले आहेत, 100-150 कार्यकर्ते निवडलेले आहेत, पण आता फक्त त्यांना निवडपत्र देणं बाकी आहे.
निवडीचे पत्र द्यायचे.
हा, तर वेळ कमी असल्यामुळं सध्याला आम्ही कोंडी गटात आणि गणात तिथं माझे 2 उमेदवार आता लढत आहेत, गणात लढत आहेत.
फक्त कोंडी गटात आणि गणात 2 उमेदवार आहेत, इतर ठिकाणी कुठेच नाही.
नाही नाही. आणि अक्कलकोट वागदरी पुरस्कृत म्हणून एक आहे.
ज्या ठिकाणी तुमचे उमेदवार नाहीत त्या ठिकाणी तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
सर, समविचारी पक्षासोबत आम्ही जायला तयार आहोत.
असे कोण आहेत समविचारी पक्ष, कोण आहेत तुमच्या दृष्टीने?
आता जे समोरचे लोक येतील, आता इलेक्शनला थांबलेले जे उमेदवार आहेत, आम्ही त्यांच्या समोर काही प्रश्न ठेवणार आहोत. ओबीसी बहुजन आघाडीसाठी, आघाडी नसेल तरी चालतंय, फक्त ओबीसी बहुजनांसाठी बाबा काय आहे तुमच्याकडे विजन, हे विचारून मग त्यांना आम्ही मदत करू,
म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या त्या विचारधारेशी पटत असेल तर तुम्ही त्या पक्षाशी संगनमत करणार, हात मिळवणी करणार.
हात मिळवणार, हा, नाही तर त्याच्यापासून 4 हात लांब राहणार.
अच्छा अच्छा. किती वर्ष झाले आपण ओबीसी?
आता नुकतंच माझी निवड होऊन 2 महिने झाले.
2 महिने झाले. आगामी काय नियोजन असणार आहे आपल्या पक्षासाठी?
माझ्या पक्षासाठी सर मी सर्व ओबीसी बहुजनांना त्यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार ह्याला आळा घालण्यासाठी मी माझं सर्वस्व त्याग करून या ओबीसी बहुजन आघाडीसोबत मी काम करायला तयार.
ओबीसी बहुजनांना आपण काय संदेश द्याल आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
मी या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगू शकतो, आज कुठेही जाऊ दे, एका घरातले दोन दोन विभाग झालेले आहेत, तर आपण ओबीसी बहुजन सर्वांनी मिळून जरा एकजुटीनं जरा काम केलो, जे माजखोर आहेत वर त्यांची माज आपण लवकरात लवकरच जरूर उतरवू, एवढं माझा संदेश असणार आहे.
आपल्या स्टुडिओमध्ये तालुका अध्यक्ष हाजी मलंग नदाफ देखील आहेत. ते तालुका अध्यक्ष म्हणून नुकतीच त्यांची निवड झालेली आहे.
तर हाजी मलक नदाफ साहेब, आपल्या काय भावना असतील तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्यक्त करू शकता.
जे जिल्हा अध्यक्ष नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, त्या कामामध्ये कुठं आड अडचण आले, त्यांचे नेतृत्वाखाली आम्ही काम करत जाऊ.
आपल्या स्टुडिओमध्ये आज आप्पासाहेब होनमने, सोलापूर जिल्हाध्यक्ष ओबीसी बहुजन आघाडी आणि तालुकाध्यक्ष हाजी मलक नदाफ साहेब आले होते आणि त्यांनी त्यांचे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत.
आणि आमचे पुरुषच नाही सर, महिला आणि पुरुष.
धन्यवाद. हां, महिला आणि पुरुष.
दोन सगळेजण मिळूनच काम करत आहोत सध्या.
हां, तेच ना, पक्षामध्ये.